बेडगचे वीर जवान शहीद महेशकुमार व्हावळ यांच्या पंचविसाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. बेडगचे शहीद वीर जवान महेशकुमार व्हावळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त सकाळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून बक्षिसे वाटप करण्यात आली. राजवाड्यासमोरील शहीद स्मारकावर अभिवादन करण्यात आले. तसेच रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करण्यात आले व सर्व मान्यवरांच्या हस्ते पंधरा जाट रेजिमेंटचे नायब सुभेदार श्रवण सिंग यांचाही सत्कार करण्यात आला. शहीद महेशकुमार व्हावळ हे वयाच्या विसाव्या वर्षी देशसेवा करत असताना मणिपूर येथे त्यांना वीरमरण आले होते. प्रत्येक वर्षी व्हावळ कुटुंबांकडून त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येतात. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंधरा जाट रेजिमेंटचे सुभेदार श्रवण सिंग व माजी सैनिक नायक सतीश पाटील हे उपस्थित होते. यावेळी निवृत्त सुभेदार मेजर महादेव खाडे, निवृत्त सुभेदार आप्पासाहेब शेगणे, निवृत्त हवालदार संदीप साळुंखे, सर्व माजी सैनिक, सरपंच उमेश भाऊ पाटील, उपसरपंच महेशकुमार कळंत्रे, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, शाळेचे मुख्याध्यापक अँथोनी डिसोजा व इतर मान्यवर उपस्थित होते. व्हावळ कुटुंबियांनी सर्वांचे आभार मानले.